मित्रांनो, आजकालचे आठवी, नववी, दहावीचे छोटी छोटी मुलं मुली एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि दोघंसुद्धा त्या प्रेमामध्ये सिरियस आहेत, लॉयल आहेत हे दाखवण्यासाठी दोघांचं ग्रॅज्युएशन होऊसपर्यंत किंवा डिग्री होऊसपर्यंत एकमेकांसोबत राहतात. ज्यांचं टिकतं ते पुढे जाऊन लग्न करतात. लग्न नीट चालतं, संसार नीट चालू असतो आणि मग अचानक काही वर्षांनी इतके वर्ष ज्यांचा चेहरा रोज बघितला आहे त्यांचा चेहरा बघण्यासाठी बघण्याची सुद्धा इच्छा दोघांना होत नाही. दोघांमध्ये भांडणं वाढते आणि सुरू होतं ते एका नवीन चेहऱ्याचा शोध, आणि यालाच म्हणतात विवाहबाह्य प्रेम संबंध असणे. आता असे प्रकरण आपल्याला आजकाल येता जाता उठता बसता दिसत असतात. जर रिसेंट कोणतं प्रकरण बघितलं तर उत्तर प्रदेशचं मुस्कान रस्तोगी हिने तर करच केला. हिने आपल्या लंडनमध्ये काम करणाऱ्या नवऱ्याचे आपल्या छपरी लवरसाठी नवऱ्याचे तुकडे तुकडे केले आणि ड्रमामध्ये भरून ठेवले. नंतर जवळच पुण्याचं बघा, ती मोनिका वाघ, तिने तर आपला सरपंच नवरा सरपंच नवऱ्याचे तुकडे केले, जीव घेतला का तर आपल्या एका छपरी प्रेमीसाठी. असे अनेक प्रकरण आपल्याला रोज ऐकू येत असतात. आता असंच एक प्रकरण संभाजीनगरमध्ये घडलं आहे. पण या प्रकरणामध्ये तर ती जी बया आहे तिने डायरेक्ट जिल्हाधिकारी असणाऱ्या आपल्या नवऱ्यावरती निंबू मिरची फिरवलंय. आता नक्की हे प्रकरण काय हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. नमस्कार, मी PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. जर तुम्ही आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ टाकेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. आता जिल्हाधिकारी देवेंद्र काटके यांनी जी पोलीस केस केली, या पोलीस केसमध्ये त्यांनी आपल्या बायकोवरती जे आरोप केले ते आरोप बघून या महाराष्ट्रातील प्रत्येक नवऱ्याला धक्का बसेल. तर झालं असं की देवेंद्र काटके आणि आणि सारिका यांनी दोन हजारमध्ये एक आंतरजातीय विवाह केला होता. त्यामध्ये देवेंद्र काटके हे अनुसूचित जातीतून तर सारिका हे ओपन वर्गातून. दोघांनी लग्न केलं, दोघांचा संसार अतिशय सुरळीत चालू होता. आणि मग अचानक दोन हजार पंधराच्या आसपास काय होतं की सारिका देवेंद्र काटकेकडून अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मागायला सुरुवात करते, हट्ट करते. पण देवेंद्र सारिका यांना समजावून सांगतो की आपण आंतरजातीय विवाह केला आहे, त्यामुळे आंतर त्यामुळे अनुसूचित जातीचे लाभ घेणे सरकारने बंद केले आहे. मग त्यामुळे सारिका येऊन जाऊन देवेंद्रच्या जातीवरून त्यांचे अपमान करत असते. एवढंच नाही तर देवेंद्रच्या आईवडिलांचा सुद्धा अपमान करत असते. देवेंद्रांना हळूहळू हे लक्षात येतं की सारिका हिच्या वागण्यामध्ये बदल होतोय का तर अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मी तिला दिलं नाही म्हणून. मग अचानक दोन हजार पंधराची दिवाळी येते. एका दिवाळीच्या रात्री देवेंद्र सारिकाला एका अनोळखी मुलासोबत फोनवरती बोलताना पकडतात. ही गोष्ट देवेंद्र सारिकाच्या भाऊला आणि आईला सांगतो आणि ते प्रकरण थोडक्यात ते मिटून घेतात. याचाच फायदा सारिका उचलते. काही वर्ष निघून जातात. नंतर अचानक सारिका देवेंद्रकडे आपल्याला एक नवीन स्कूल किंवा शाळा सुरू करायची आहे असं हट्ट पकडते. देवेंद्र हा हट्टसुद्धा पुरवतो. त्यासाठी देवेंद्र सारिका यांना जालनामध्ये एका एरियामध्ये ग्रीनलँड स्कूल नावाची इंग्लिश शाळा ओपन करून देतो. आता शाळेचा पूर्ण कारभार सारिका सांभाळत असते. आणि होतं काय तर या शाळेमध्ये होते शाळा. शाळा अशी की शाळेच्या जवळच असतं आरोपी विनोद उबाळे यांचं हॉटेल. आता शाळेमध्ये जेवढे सुद्धा कार्यक्रम होतात त्या सर्व कार्यक्रमाची ऑर्डर विनोद उबाळे यांना भेटत असते. आता हळूहळू विनोद आणि सारिका यांच्यामध्ये दोस्ती होते. दोस्तीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. मग काय होतं, दोन हजार एकवीसमध्ये एका रात्री देवेंद्र यांना सारिकाच्या फोनमध्ये सारिका आणि विनोद यांचे एक अश्लील फोटो दिसतात. ते फोटो बघून देवेंद्रच्या पायाखालची जमीनच हटते. नंतर देवेंद्र सारिकावरती लक्ष ठेवण्यास सुरू करतो. आता देवेंद्रकडे असते स्कोडाची गाडी. गाडीमध्ये बसवलेलं असतं जी पी एस. एके दिवशी काय होतं, ती गाडी जी आहे ती जी रोजचा मार्ग आहे ते मार्ग बदलून एका दुसऱ्या मार्गाने येत असते आणि तो अलर्ट देवेंद्र यांना येतो. देवेंद्र त्या गाडीचा पाठलाग करतात आणि ती गाडी अडवतात. देवेंद्र आणि विनोद यांचा आमनासामना होतो आणि देव विनोद देवेंद्रला बंदूक दाखवतो आणि बोलतो की तू अनुसूचित जातीचा आहेस, इथून चालता हो नाहीतर मी तुझा जीव घेईल. तेव्हा देवेंद्र यांना डोक्यामध्ये क्लिक होतं की आपली बायको सारिका सुद्धा आपल्याला आपल्या जातीवरून असेच टोमणे मारत असते. नंतर एके रात्री काय होतं, देवेंद्र सारिका आणि विनोदचे फोनवरचे फोनवरचे रेकॉर्डिंग ऐकतो. त्याच्यामध्ये सारिका आणि विनोद देवेंद्रवरती जादूटोणा करण्याची प्लॅन करत असतात. हे ऐकून देवेंद्रला विश्वास बसत नाही, तो पूर्ण हलून जातो. मग पुढे देवेंद्रला आपल्या बेडखाली काळे झालेले लिंबू, मिरची, स्मशानभूमीतील राख अशा अनेक अघोरी वस्तू भेटतात. देवेंद्रला विश्वास बसत नाही, तो घाबरतो आणि त्वरित जाऊन तो पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर म्हणजे पोलीस केस करतो.
पोलीस पोलीस केस झाल्यानंतर पोलीस तिघांना अटक करतात, तिघांना दोन दिवसाची रिमांडसुद्धा देतात आणि काही लोकांची चौकशीसुद्धा करतात. हे असं पूर्ण प्रकरण. मित्रांनो, असे आपण अनेक प्रकरणं बघितलीत, पण प्रश्न शेवटीला असाच पडतो की लग्न झालेल्या बायका मोस्टली, सर्वच नाही तर वीस ते तीस टक्के लग्न झालेल्या बायका यांना झालंय काय, कशामुळे ह्यांना आपला नवरा सोडून दुसऱ्या व्यक्तीची किंवा दुसऱ्या मुलाची एवढी ओढ निर्माण झाली? या दहा ते तीस टक्के बायकांचं करायचं काय? मी सर्व बायकांबद्दल बोलत नाहीये, पण मुस्कानसारख्या किंवा मोनिका वाघसारख्या किंवा सारिकासारख्या अशा ज्या बायका देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वावरत आहेत यांचं करायचं काय, याच्यावरती सोल्युशन काय आहे, तुमचं याच्यावरती मत काय आहे, मला खाली कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटला उत्तर नक्की देईल. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करून घ्या आणि आतापर्यंत जर मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ टाकेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. व्हिडिओ इथे संपवतो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.